नमस्कार. आजचे पंचांग आणि राशी भविष्य 9 डिसेंबर सोमवार 2024 या भागात आपले सर्वांचे अवधूत तर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. भारतीय राजकारणी soniagandhi यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लोकप्रिय अभिनेते आणि भारतीय राजकारणी shatrughansinha यांना देखील वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय राजकारणी poonammahajan यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज दुर्गाष्टमी, दुर्गाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: मेथीचे दाणे पाण्यात उकळून पिण्याचे फायदे. रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्यात मदत होते, आरोग्य सुधारण्यास मदत होते, भूक नियंत्रित करून वजन कमी करण्यात मदत होते, मासिक पाळीच्या वेदना कमी करण्यात मदत करते, त्वचेवर चमक आणते आणि केस मजबूत होतात. panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 9 डिसेंबर 2024 दिन सोमवार शकसंवत 1946 क्रोधीनामचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी 7:01, सूर्यास्त संध्याकाळी 6:01, चंद्रोदय दुपारी 1:15ला, तर चंद्रास्त 10 डिसेंबरला सकाळी 1:38. मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल तिथी अष्टमी सकाळी 8:02 पर्यंत, त्यानंतर नवमी तिथी. नक्षत्र पूर्व भाद्रपद जे दुपारी 2:56 पर्यंत आहे, त्यानंतर उत्तर भाद्रपद नक्षत्र सुरू होईल. योग सिद्धी करण भव सकाळी 8:02 पर्यंत, त्यानंतर बालवकरण सुरू होईल. चंद्रराशी कुंभ जी सकाळी 9:14 पर्यंत आहे, त्यानंतर मीन राशी सुरू होणार. सूर्यराशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र ज्येष्ठा, brahmamuhurtha सकाळी 5:17 ते 6:09 पर्यंत, विजय मुहूर्त दुपारी 2:21 ते 3:05 पर्यंत, गोधूली मुहूर्त संध्याकाळी 5:59 ते 6:25 पर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे, आराम करणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहू काळ सकाळी 8:20 ते 9:46 पर्यंत, गुलिक काळ दुपारी 1:54 ते 3:16 पर्यंत, यमगंड सकाळी 11:08 ते 12:31 पर्यंत. ऋतू हेमंत, अयन दक्षिणायन, दिशाशूल पूर्व पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण आजचे राशी भविष्य 9 डिसेंबर 2024 मेष ते मीन काय दर्शवते ते बघूया. मेष राशी, <clears throat> कुटुंबातील सदस्यांशी तुमचे संबंध मधुर आणि जिव्हाळ्याचे असतील. कामाच्या ठिकाणी तुम्ही खूप सक्रिय भूमिका बजावाल. आज संध्याकाळी चालू असलेले कोणतेही काम थांबू शकते. प्रशासनाशी संबंधित लोकांना आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. तुमच्यावर नेतृत्वाची जबाबदारी सोपवली जाऊ शकते. वृषभ राशी, उच्च तात्विक विचारांचा तुमच्यावर प्रभाव पडेल. मुलांना अभ्यासात चांगले यश मिळू शकते. व्यापाऱ्यांच्या विक्रीत वाढ होण्याची दाट शक्यता आहे, पण तुम्हाला तुमच्या कामाची शैली देखील बदलावी लागू शकते. वादग्रस्त विषयांवर निर्णय होण्याची शक्यता आहे. मिथुन राशी, तिसरी रास, तुमच्या योजना लोकांसोबत जास्त शेअर करू नका. व्यवसायात कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागेल.
कर्जाची परतफेड करण्याचा दबाव तुम्हाला त्रास देऊ शकतो. आज शांत राहून धार्मिक कार्यात लक्ष केंद्रित करणे चांगले. आज तुम्हाला लोकांकडून अपेक्षेपेक्षा कमी पाठिंबा मिळेल. कर्क राशी चौथी रास, तुमच्या जोडीदारासोबतचे संबंध खूप चांगले राहतील. तुमच्या मनस्थितीत बदल होऊ शकतात. व्यवहारातील मोठे प्रश्न सुटू शकतात. बेरोजगार लोक आज छोटा उद्योग सुरू करण्याचा विचार करू शकतात. नोकरदार महिलांना सन्मान मिळू शकतो. आज दिशाभूल करणाऱ्या बातम्यांपासून दूर राहा. मालमत्तेबाबत मोठे निर्णय घेऊ शकाल. <clears throat> सिंह राशी भविष्य पाचवी रास, तुम्हाला नवीन नोकरीचे ऑफर मिळू शकतात. वरिष्ठांशी समन्वय राखण्यात अडचण येईल. विरोधकांपासून सावध राहावे. घरातील सर्व सदस्य आनंदी राहतील. सरकारी नियमांचे पालन करताना गाफील राहू नका. कन्या रास ही सहावी रास, व्यावसायिकांना चांगले ग्राहक मिळू शकतात. शैक्षणिक क्षेत्रात नवीन संधी मिळू शकतात. प्रेमसंबंधाचा आनंद मिळेल. निर्धारित वेळेत तुम्ही तुमचे ध्येय साध्य कराल. बौद्धिक चर्चेत तुमची कीर्ती वाढेल. अधिकारी वर्ग तुमच्यावर खूप खुश राहणार आहे. तुळा राशी सातवी रास, नोकरीच्या ठिकाणी नवीन काम मिळू शकते. एखादे मोठे उद्दिष्ट पूर्ण करण्याचा दबाव असेल. नोकरदारांनी आरोग्याची काळजी घ्यावी. जेवणात शुद्धतेची काळजी घ्या. मधुमेहाच्या रुग्णांनी घराबाहेर पडणे टाळावे. वृश्चिक राशी आठवी रास, <clears throat> जोडीदाराशी चांगला समन्वय ठेवा. कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर सौहार्द वाढेल. तुमचा जोडीदार तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देईल. व्यावसायिक कामात गुंतलेल्या लोकांना चांगले परिणाम मिळतील. तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व सुधारण्याचा विचार कराल. तुम्हाला अचानक कुठेतरी प्रवास करावा लागू शकतो. धनुराशी नववी रास, प्रेमसंबंधाची तीव्रता वाढेल. शिक्षणाशी संबंधित लोकांचे मन विचलित होऊ शकते. लोक तुमच्या औदार्याने समाधानी होतील. जिद्दीने काम केल्यास फायदा होईल. मानसिक समस्यापासून आराम मिळेल. व्यवस्थापन कार्याशी संबंधित लोकांना यश मिळेल. मकर राशी दहावी रास, नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. आज तुम्हाला खूप ताजेतवाने वाटेल. नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यास व्यवसायात फायदा होईल. विद्यार्थ्यांसाठी दिवस चांगला आहे. महत्त्वाच्या कामाची सुरुवात करण्यासाठी दिवस अतिशय शुभ आहे. कुंभ राशी 11वी रास, आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. तुमच्या मनात काही अनुचित घटना घडण्याची भीती राहील. विचारपूर्वक गुंतवणूक करा, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता. भागीदारांशी चांगले संबंध ठेवा. सर्दी खोकला हलके घेऊ नका. जोडीदाराच्या सल्ल्याकडे लक्ष द्या. मीन राशी 12वी आणि शेवटची रास, आर्थिक दृष्टिकोनातून खूप भाग्यवान असेल. सर्व कामे प्रामाणिक आणि सचोटीने पूर्ण कराल. व्यवसाय वाढविण्यासाठी नवीन योजना कराल. आजारी लोकांना आरोग्य लाभ मिळू शकतात. तुम्हाला मोठ्या भावा बहिणींकडून सहकार्य आणि लाभ मिळेल.
मी माझं साप्ताहिक rashibhavishya हा 8 डिसेंबर ते 14 डिसेंबर मी प्रदर्शित केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला या आठवड्याचे मार्गदर्शन मिळेल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझ्या YouTube channel subscribe करा ही विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.